नमस्कार मातांनो आणि बहिणींनो, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. तो आता जानेवारी महिन्याचा हप्ता कोणत्या तारखेपर्यंत जमा होणार याची तारीख आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर जानेवारीच्या महिन्याच्या हप्त्यासाठी कोणत्या लाडक्या बहिणी पात्र असणार आहेत, कोणत्या लाडक्या बहिणी अपात्र असणार आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार, कोणत्या लाडक्या बहिणीचे याचे आजपासूनचे हप्ते बंद होणार आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मातांनो आणि बहिणींनो नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व लाडक्या बहिणींना महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करावे, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. तर मातांनो आणि बहिणींनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता कधी वितरित होणार याची तारीख सांगलेली आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला तारीख सांगणार आहे, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यातल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकूण छत्तीसशे नव्वद कोटी रुपयाचं जे काही लाडक्या बहिणीचा जानेवारीचा हप्ता आहे तो सव्वीस जानेवारीपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर आता तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याकरिता तुम्हाला कोणतं महत्त्वाचं काम करायचं आहे ते सर्वप्रथम ते सर्वप्रथम सांगणार आहे. त्याच्यामध्ये पहिलं आणि महत्त्वाचं काम आधार सीडिंग, म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आतापर्यंतच्या लाडक्या बहिणीला जरी एकही हप्ता आलेला नसेल त्याचं कारण म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल, त्याच्यामुळे तुमच्या आधारला बँक खातं महत्त्वाचं असं लिंक करून घेणं महत्त्वाचं आहे. याचबरोबर तुम्हाला कोणत्या कारणावरून अपात्र केलं जाणार आहे याच्या स-, याच्या संदर्भात सांगणार आहे. तुमच्या घरी जर चारचाकी वाहन असेल, फोर व्हीलर जर असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत इथून पुढे अपात्र केलं जाणार आहे. याचबरोबर तुम्हाला याच्याही पुढे माहिती सांगतो, तुमचं जर घ-, तुमचं जर कुटुंब कौटुंबिक उत्पन्न, तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र केलं जाणार आहे. याचबरोबर तुम्ही जर इतर शासनाच्या दीड हजार रुपयेपेक्षा जास्त, दीड हजार पर्यंत इतर, इतर जर शासनाच्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र केलं जाणार आहे आणि जानेवारी महिन्याचा तुमचा हप्ता येणार नाही, तुमचा हप्ता बंद केला जाणार आहे. याचबरोबर याचबरोबर आपण जर पाहिलं निराधार योजनेचे पैसे तुम्हाला जर भेटत असतील, श्रावणबाळ योजनेचे पैसे भेटत असतील किंवा इतर कोणत्याही शासकीय योजनेचे दीड हजार रुपयापर्यंत तुम्हाला जर पैसे भेटत असतील तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र केलं जाणार आहे. याचबरोबर सर्व लाडक्या बहिणींसाठी पुढची एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सांगणार आहे. आणि राज्यामध्ये एकूण दोन कोटी चौतीस लाख महिला लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र केलेल्या आहेत, परंतु त्याच्यातल्या वीस ते पंचवीस लाख लाडक्या बहिणी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र होणार आहेत. याचं कारण म्हणजे भरपूर महिलांनी चुकीच्या पद्धतीने आपले फॉर्म भरलेले आहेत. एकाच महिलेच्या नावावर पाच पाच सहा सहा फॉर्म भरलेले आहेत. काही पुरुषांनी देखील सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज भरलेले आहेत. काही महिला सुद्धा अशा सुद्धा आहेत की त्यांनी पा-, त्यांचं वय पासष्ट वर्षापेक्षा वय जास्त आहे तरी पण लाडक्या बहिणीचा फॉर्म भरत असताना वय पासष्ट वर्षापेक्षा कमी टाकलेले आहेत, त्यासुद्धा महिला अपात्र होणार आहेत. काही असे सुद्धा महिला मुली आहेत की ज्यांचं वय एकवीस वर्ष नाही, एकवीस वर्ष एकवीस वर्षापेक्षा वय कमी आहे, परंतु तरीसुद्धा त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे, त्यांना सुद्धा अपात्र केलं जाणार आहे. कारण की ही योजना राज्य सरकारने चालू करत असताना त्याच्यामध्ये सरकारच्या जी आरमध्ये असं दिलेलं आहे की एकवीस पासून पुढे एकवीस ते पासष्ट वयोगटातल्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार आहे. परंतु काही चुकीच्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरल्यामुळे त्या महिला किंवा काही पुरुष असतील त्यांना सुद्धा अपात्र केलं जाणार आहे. अशा पद्धतीचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातलं एक नवीन अपडेट आहे. तर मातांनो आणि बहिणींनो, राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून जानेवारी महिन्याच्या हप्त्याची तारीख सांगलेली आहे आणि सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यातल्या महिलांच्या खात्यामध्ये एकूण छत्तीसशे नव्वद कोटी रुपयाच्या या लाडक्या बहिणीच्या जानेवारीच्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर या अशाच नवनवीन व्हिडिओ करिता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.